केंद्रीय उत्पाद शुल्क विभागाच्या कारवाईमुळे पोलीस व अन्न औषध प्रशासनाची नामुष्की झाली आहे. मिरज येथील वैरण बाजार इथं कुडाचे यांच्या पानशॉप गोडाऊनवरती पोलीस व अन्न औषध प्रशासन यांनी संयुक्तरित्या छापा मारून लाखो रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त केली. ही कारवाई झाल्यानंतर त्याच्या पुढे काय झालं हे अद्याप कळलं नाही. यानंतर आजपर्यंत जेवढा गुटखा, सुगंधी तंबाखूवर कारवाई झाल्या त्यातील आरोपी व सौम्य प्रकारची कारवाई दाखवून ज्यांनी त्यांनी आपली पोळी भाजून घेतली. या गुटख्याच्या माहित्यांच्या तळापर्यंत सखोल चौकशी झाली नाही. त्यामुळं मिरज हे गुटखा निर्मितीचं केंद्र व साठा करण्याचा अड्डा बनलाय. राजकीय आश्रय, अन्न औषध प्रशासन व पोलिसांचा वरदहस्त असल्यानं गुटखा माफियांनी आपलं जाळं मिरजेतून कर्नाटकपर्यंत पसरवलं होतं. परिणामी त्यांच्यावरती कारवाई होत नव्हती. केंद्रीय उत्पाद शुल्क विभाग पुणे यांनी पहाटेच्या सुमाराला गुटखा कारखान्यावरती अचानक छापा मारल्यानं पोलीस यंत्रणा व अन्न औषध प्रशासनाच्या पायाखालची वाळू सरकली होती. आपल्यावर कारवाई होणार नाही अशा धुंदीत असणाऱ्यांवर जबरदस्त कारवाई झाली आहे. केंद्रीय उत्पाद शुल्क विभागानं गुटखा माफियांवर केलेल्या कारवाईनं मात्र पोलीस यंत्रणा व अन्न औषध प्रशासनाला नामुष्की सहन करावी लागती आहे. एस बी एन मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.